नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज रात्री आणि मध्यरात्री कोणत्या राज्यात जबरदस्त पावसाची शक्यता आहे, चला तर सविस्तर जाणून घेऊया. तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल.
नाशिक जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला विजांच्या कडकडाटासह. तसेच मध्यरात्रीच्या भागामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला नाशिक जिल्ह्यामध्ये. तसेच इगतपुरीच्या भागामध्ये बी मध्यरात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला मध्यरात्रीच्या भागामध्ये आज रात्री. तसेच अहमदनगर जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला अहमदनगर जिल्ह्यामध्ये. तसे पुणे जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला पुणे जिल्ह्यामध्ये. तसेच मध्यरात्रीच्या भागामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. अहमदनगर जिल्ह्यामध्ये बी मध्यरात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला मध्यरात्रीच्या भागामध्ये. तसेच सातारा जिल्ह्यामध्ये मध्यरात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच आज रात्रीच्या भागामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला काही भागामध्ये. तसेच सांगली जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. तसेच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बी आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच मध्यरात्रीच्या भागामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच सांगली जिल्ह्यामध्ये मध्यरात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मध्यरात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला मध्यरात्रीच्या भागामध्ये. तसेच आज रात्रीच्या भागामध्ये बी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज रात्रीच्या भागामध्ये. तसेच रत्नागिरीच्या भागामध्ये आज रात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला रत्नागिरीच्या भागामध्ये. तसेच मध्यरात्रीच्या भागामध्ये बी मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. रायगड जिल्ह्यामध्ये मध्यरात्री हलकी ते मध्यम पाऊसची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच आज रात्रीच्या भागामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला रायगड जिल्ह्यामध्ये. तसेच मुंबईच्या भागामध्ये आज रात्री मल मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच ठाणे जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच मध्यरात्रीच्या भागामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच मुंबईच्या भागामध्ये बी मध्यरात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. पालघर जिल्ह्यामध्ये मध्यरात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच आज रात्रीच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला पालघर जिल्ह्यामध्ये आज रात्रीच्या भागामध्ये.
नागपूर जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला काही भागामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये आज रात्री. तसेच भंडारा जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला भंडारा जिल्ह्यामध्ये आज रात्रीच्या भागामध्ये. भंडारा जिल्ह्यामध्ये तसे गोंदिया जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला गोंदिया जिल्ह्यामध्ये आज रात्रीच्या भागामध्ये. तसेच मध्यरात्रीच्या भागामध्ये गोंदिया जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला विजांच्या सह. तसेच भंडारा जिल्ह्यामध्ये आज रात्रीच्या भागामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नागपूर जिल्ह्यामध्ये बी आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला आज रात्रीच्या भागामध्ये. गडचिरोली जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला गडचिरोली जिल्ह्यामध्ये. तसेच चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. वर्धा जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे यवतमाळ जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे मध्यरात्रीच्या भागामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे वर्धा जिल्ह्यामध्ये बी मध्यरात्री हलकी ते मध्यम पावसाची शम शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मध्यरात्री हलकी हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे चंद गडचिरोली जिल्ह्यामध्ये मध्यरात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. अमरावती जिल्ह्यामध्ये मध्यरात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला काही भागामध्ये. तसे आज रात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. वाशिम जिल्ह्यामध्ये आज रात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला वाशिम जिल्ह्यामध्ये आज रात्रीच्या भागामध्ये. तसे अकोला जिल्ह्यामध्ये बी आज रात्रीच्या भागामध्ये हलकी मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला काही भागामध्ये. बुलढाणा जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला विजांच्या सह. तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला जळगाव जिल्ह्यामध्ये आज रात्रीच्या भागामध्ये. तसे धुळे जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे मध्यरात्री धुळे जिल्ह्यामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे जळगाव जिल्ह्यामध्ये मध्यरात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे नंदुरबार जिल्ह्यामध्ये मध्यरात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला नंदुरबार जिल्ह्यामध्ये आज रात्रीच्या भागामध्ये. तसेच छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे आज रात्रीच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. जालना जिल्ह्यामध्ये बी आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला जालना जिल्ह्यामध्ये आज रात्रीच्या भागामध्ये. तसे बीड जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला बीड जिल्ह्यामध्ये आज रात्रीच्या भागामध्ये. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये बी आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. मध्यरात्रीच्या भागामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. लातूर जिल्ह्यामध्ये मध्यरात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नांदेड वाघाला या जिल्ह्यामध्ये मध्यरात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे परभणी जिल्ह्यामध्ये मध्यरात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला परभणी जिल्ह्यामध्ये.
हिंगोली जिल्ह्यामध्ये मध्यरात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे आज रात्रीच्या भागामध्ये बी हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. परभणी जिल्ह्यामध्ये बी आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नांदेड भागाला या जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. मित्रांनो, व्हिडिओ असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्कीच करा. चला भेटूया आणि व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.